हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवणार आहे एकदम सिंपल पद्धतीने पनीरची भाजी. तर ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम ऑन करते आहे. कांदा फ्राय करून घेऊया. ह्या ठिकाणी मी एक मोठा कांदा आणि एक अर्धा दीड कांदा घेतला आहे, असा उभा कट करून घेतला आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी दोन टोमॅटो उभे कट करून घेणार आहे. तवा गरम झाला आहे. ह्या ठिकाणी तेल टाकून घेऊया आणि आपण कांदा चांगला फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण टोमॅटो कट करून घेऊया. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. ह्याच्यामध्ये मी जास्त इन्ग्रेडियंट वापरले नाही आहे आणि खूप सोप्या पद्धतीने बनवली आहे. तर ह्या ठिकाणी मी दोन टोमॅटो घेतले आहे उभे चिरून. त्यानंतर मी एक गड्डी लसूण सोलून घेतला आहे. तर एक गड्डी लसूण मी मिक्सरला वाटताना टाकणार आणि अद्रकचा एक इंच तुकडा ह्या ठिकाणी मी वापरणार आहे. अद्रक एक इंच इतका मी घेतला आहे, सोलून घेऊया. मध्ये मध्ये आपण कांदा देखील फ्राय झाला आहे का नाही बघून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा आपला छान फ्राय झाला आहे. आपण काढून घेऊया. एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. गॅसची फ्लेम लो करूया आणि थंड होऊ देऊया.
त्यानंतर ह्या ठिकाणी मी एक चमचा आणखीन तेल घालणार आहे आणि टोमॅटो देखील ह्या ठिकाणी मी भाजून घेणार आहे. तर टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी मी या ठिकाणी थोडंसं मीठ घालून घेते आहे, जेणेकरून टोमॅटो व्यवस्थित सॉफ्ट होईल. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो देखील छान असे सॉफ्ट झाले आहे. या ठिकाणी मी गॅसची फ्लेम ऑफ करते आहे आणि टोमॅटो कांदा थंड झाल्यावर आपण हे पाणी न टाकता मिक्सरला वाटून घेऊया. तर ह्या ठिकाणी मी टोमॅटो कांदा अद्रक लसूण असं मिक्सरला फिरवून घेते आहे. ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि पनीरचे हे शंभर ग्रॅम इतकं पनीर आहे. तर पनीरचे मी तुकडे करून घेतले आहे इतके. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही आपण पेस्ट करून घेतली आहे. कढई ह्या ठिकाणी आपली गरम झाली आहे. दोन चमचे मी ह्या ठिकाणी तेल घालून घेते आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी एक चमचा इतकं अमूल बटर घालून घेते आहे. बटरनी भाजीला छान अशी टेस्ट येईल. तेल छान गरम झालं आहे. त्यामध्ये मी ही तेजपत्ता, काळी मिरी, दालचिनी, काळी मिरी आणि या ठिकाणी लवंग, एक हिरवी इलायची घालून घेणार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा मी जिरे ॲड करणार आहे. एक चमचा जिरे. तर जिरं ॲड करून झाल्यानंतर हे मी प्युरी घालून घेते आहे.
झाकण लावून आपण थोडा वेळ तेल सुटेपर्यंत शिजू देऊया. तर ह्या ठिकाणी आपण मसाला चेक करून घेऊया. अजून आपण थोड्या वेळासाठी तेल सुटेपर्यंत आपण मसाला शिजवून घेऊया. तर ह्या ठिकाणी आपला मसाला छान शिजला आहे की नाही ते बघून घेऊया. तुम्ही बघू शकता त्याला साईडनी तेल सुटलं आहे. तर मी ह्या ठिकाणी सुके मसाले घालून घेते आहे. तुम्हाला तिखट आवडत असल्यास तुम्ही ह्या ठिकाणी हिरवी मिरची देखील वापरू शकता, मी वापरली नाही आहे. आणि मी डेअरीचं पनीर वापरलं आहे ह्या ठिकाणी. तर तुम्ही फ्रोझन तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही वापरू शकता. तर ह्या ठिकाणी मी मसाले ॲड करून घेते आहे. तर मसाल्यांमध्ये मी ह्या ठिकाणी घेतली आहे Kashmiri red chilli Kashmiri red chilli powder, गरम मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर, धना पावडर. तर मसाले मी सर्व ॲड करून घेतले आहे. त्यानंतर मी ग्रेव्हीसाठी ह्या ठिकाणी मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी गरम करून घेतलं आहे. ते पाणी मी ह्या ठिकाणी ॲड करून घेते आहे. मसाला छान दोन मिनटं परतवून घेऊया मसाले टाकलेलं, आणि त्यानंतर मी ह्या ठिकाणी पाणी ॲड करून घेते आहे. तुम्ही बघू शकता मी पाणी गरम वापरते आहे. छान मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त वापरू शकता. मी ह्या ठिकाणी अर्धा ग्लास इतकं पाणी वापरलं आहे.
आणखीन हवं असल्यास तुम्ही ॲड करू शकता. मी अगदी चिमूटभर इतकी साखर घालते आहे, गोड होण्यासाठी नाही तर टोमॅटो आपण घातले आहे तर ते बॅलन्स होण्यासाठी. ग्रेव्हीला आपण उकळी काढून घेऊया छान चांगली मस्त अशी. छान उकळी आली आहे. तर ह्या ठिकाणी आपण पनीर ॲड करून घेऊया आणि अर्धा चमचा ह्या ठिकाणी बटर घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. पनीर घालून दोन मिनटं आपण शिजवून घेऊया. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पनीर फ्राय करून देखील घालू शकता. मी फ्राय नाही केलं आहे. आपण दोन मिनटं ह्या ठिकाणी झाले आहेत. मी गॅसची फ्लेम बंद करते आहे. पनीर जास्त वेळ ठेवल्यानंतर ते कडक होऊन जातं, त्यामुळे ते सॉफ्ट राहण्यासाठी आपण दोनच मिनटं ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पनीरची भाजी छान तयार झाली आहे. तर चला तर मग आपण सर्व करून घेऊया. ठिकाणी पनीरची भाजी तर ह्या ठिकाणी पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही सर्व करू शकता चपातीबरोबर किंवा भाताबरोबर. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे जे नवीन रेसिपी असतील ते सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. Thank you for watching.